Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
जुन्या धुळ्यात घंटागाडीने बालकाला चिरडले. चौदा महिन्याच्या बालकाचा जागीच झाला मृत्यू. नागरिक संतप्त, चालकावर कारवाईची मागणी. जुन्या धुळ्यातील जानकीराम नगर परिसरात सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी दुर्दैवी घटना समोर आली आहे. महानगरपालिकेच्या वतीने परिसरात कचरा घेण्यासाठी येणारी घंटागाडी नेहमीप्रमाणे सकाळी आठ वाजता आली. मात्र या ठिकाणी खेळत असणाऱ्या बालकांपैकी एका लहान मुलाला धडक देत या घंटागाडीने त्याला अक्षरशः चिरडले. डोक्यावरून गाडीचे चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. शौर्य मयूर बडगुजर असे या चौदा महिन्याच्या दुर्दैवी बालकाचे नाव आहे. या घटनेसंदर्भात परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले.
मी श्री सुनील आधार पाटील, राहणार जुने धुळे, जानकीराम नगर. आज रोजी महानगर सकाळी आठ वाजता महानगरपालिकेची स्वच्छता अभियानची जी गाडी आहे, कचरा कचरा गाडी, ती या रस्त्याने जात असताना लहान मुलं या रस्त्यावर खेळत असतात, पण ती एवढ्या स्पीडने आली की त्या मुलाला अक्षरशः डोक्यावरून चालून घेऊन गेले ते.
कचरा.
अशा ज्या घटना घडतात याला काहीतरी कडक कारवाई करायला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
महानगरपालिकेने कचरा संकलनासाठी एका खाजगी कंपनीला ठेका दिला आहे. त्यामार्फत घंटागाडीद्वारे कचरा संकलित केला जातो. गल्लीबोळात या गाड्या घेऊन जाव्या लागतात. तरीही घंटागाडी चालक बेफाम वेगाने आणि बेजबाबदारपणे वाहन चालवत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. अशाच एका चुकीमुळे आज शौर्य बडगुजर या निरागस बालकाचा मृत्यू झाला. या घटनेला जबाबदार असणाऱ्या चालकावर कठोर कारवाई व्हावी आणि महानगरपालिका प्रशासनाने अशा घटना पुन्हा घडणार नाही याची खबरदारी घ्यावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होते आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.